लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मंत्रिमंडळात आठ ओबीसी मंत्री कोणाला अध्यक्ष करायचं हा मुख्यमंत्र्यांचा निर्णय-डॉ. बबनराव तायवाडे. मंत्रिमंडळात आठ ओबीसी मंत्री आहेत, त्यापैकी कोणाला अध्यक्ष करायचं हा मुख्यमंत्र्यांचा निर्णय असतो, असे ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
नाही नाही, हे बघा, असं कसं आहे, लोक काही अर्थ काढतात. अहो, आठच्या आठ लोक कॅबिनेट मिनिस्टर आहेत, आठच्या आठही कॅबिनेट मिनिस्टर आहेत, सर्व ओबीसी आहेत आणि सर्व सारख्या दर्जाचे आहेत. त्यापैकी कुणाला मु- अध्यक्ष करायचा हा मंत्रिमंडळ किंवा मुख्यमंत्र्याचा निर्णय असतो. तो निर्णय त्यांनी त्या
आणि जर शासनाकडून निधीची पूर्तता नाही झाली तर मग त्याच्यावर आपल्याला.
ए बाबा, ते जाऊ दे तुला, ए, अहो, लक्ष लक्ष राहते म्हणून हजार कोटी रुपये मागितले. चला, हो. One to one. चला चला.